नमस्कार मित्रांनो, Dharmaveer या चॅनेलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपला आजचा विषय आहे मंदिरात जाऊन दर्शन कसे घ्याल. आता हा विषय ऐकल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा हसू येईल की आता हे सुद्धा आम्हाला यांच्याकडनं शिकण्याची वेळ आलेली आहे का. परंतु व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही नक्कीच माझे आभार मानाल. आपल्याकडे मंदिराची जी संरचना असते ती अशा पद्धतीची असते की आपल्या मंदिरामध्ये एक गर्भगृह असतं किंवा ज्याला आपण गाभारा म्हणतो. या गाभाऱ्याचा जर तुम्ही आकार बघितला तर तो गणिताच्या दृष्टीने, गणितामध्ये एक आपल्याकडे पॅराबोला नावाची कन्सेप्ट आहे. तर मंदिरातला गाभारा जो असतो तो रिव्हर्स पॅराबोला या शेपचा असतो. पॅराबोला या शेपचं वैशिष्ट्य असे की त्याच्यामध्ये तुम्ही एखादा प्रकाश किरण किंवा धन-, ध्वनी लहरी जर सोडून दिली तर ती त्याच्या आतमध्येच आदळत राहते, ती त्याच्यातून बाहेर पडू शकत नाही. आपल्या मंदिराचा रिव्हर्स पॅराबोला शेप जो असतो तो पण त्याच पद्धतीचा असतो आणि जो गाभाऱ्यामध्ये प्रवेश करण्याचं द्वार किंवा जिथून आपल्याला देवाची मूर्ती दिसते ते अत्यंत छोटं असतं. म्हणजे मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जे काय मंत्रोच्चारण होणार आहे त्या मंत्रोच्चारणाचा ध्वनी गाभाऱ्याच्या बाहेर येणार नाही, परंतु गाभाऱ्याच्या आसमंतामध्ये फिरत राहील. आतमध्ये असलेल्या ईश्वराच्या विग्रहावर तो सतत ध्वनी आदळत राहील आणि त्यातून ईश्वरी मूर्ती किंवा विग्रह जो आहे तो आपल्याला अधिक तेजस्वी भासेल. अशा पद्धतीने आपल्या मंदिरांची रचना केली गेलेली आहे. मंदिरातील देवाची जी मूर्ती किंवा विग्रह असतो तो एक तर धातूचा बनवलेला असतो किंवा दगडाचा बनवलेला असतो. मग या धातूच्या किंवा दगडाच्या बनवलेल्या मूर्तीला आपल्याकडे नित्य पंचामृताचा अभिषेक केला जातो. पंचामृताचा अभिषेक करणं म्हणजे इंजिनिअरिंग टर्मिनॉलॉजीनुसार विचार केला तर एक प्रकारची लॅपिंग प्रोसेस आहे. आपण रोज त्या देवाच्या मूर्तीला अधिकाधिक गुळगुळीत करता यावं म्हणून पंचामृताचा अभिषेक करत असतो. पंचामृताच्या अभिषेकातून दुसरी एक गोष्ट अशी घडत असते की त्या देवाच्या मूर्तीवरती कुठल्याही पद्धतीचं ऑक्सिडेशन होऊ शकत नाही. म्हणजे पितळ्याची, चांदीची किंवा सोन्याची मूर्ती असेल तर ती रोज तुम्हाला तितकीच तेजस्वी लखाकती दिसते. जितकं तुम्ही लॅपिंग करत जाल तितकं त्या मूर्तीचं तेज तुम्हाला वाढलेलं दिसेल. त्यामुळे देव्हाऱ्यातील मूर्ती, कुठल्याही प्राचीन देव्हाऱ्यातील किंवा आपल्या आजच्या देव्हाऱ्यांमधील सुद्धा मूर्ती जर बघितली, जर तिला पंचामृताचा अभिषेक होत असेल तर ती मूर्ती अत्यंत तेजस्वी दिसते. गर्भगृहामध्ये सातत्याने वारंवार होणारं मंत्रपठण आणि त्या मंत्रपठणातून प्रकट होणारा जो ध्वनी असतो तो ध्वनी त्या गाभाऱ्यामध्ये फिरत राहतो आणि तो त्या मूर्तीवर आदळत राहतो. त्यामुळे सुद्धा तुम्हाला मूर्ती अत्यंत चैतन्यमय आणि प्रसन्न दिसत असते.
आता देवळात गेल्यानंतर दर्शन कसं घ्यायचं हे तुम्हाला सांगायची वेळ का येते? त्याचं कारण आपण सगळेजण देवळामध्ये जाण्यासाठी रांगेत उभं राहिल्यापासून दर्शन घेऊन बाहेर येईपर्यंत, देवळात जाण्यासाठी आपण रांगेत उभं राहिल्यापासून दर्शन घेऊन बाहेर येईपर्यंत अव्याहत बडबडत असतो किंवा आजूबाजूला बघत असतो. आपण ज्या कामासाठी आलेलो आहोत ते म्हणजे देवाचं दर्शन घेणे. मग दर्शन होईतो, दर्शन होताना आणि दर्शन झाल्यानंतर त्या देवाच्या एखाद्या श्लोक किंवा स्तोत्राचं पठण करावं. प्रापंचिक विषयांवरती चर्चा करू नाही. इतका तारतम्य किंवा इतका कॉमन सेन्स सुद्धा आपल्या लोकांमध्ये उरलेला नाही हे आपण बघतो आहोत. म्हणून मंदिरात जाऊन देवाचं दर्शन कसं घ्यावं हे सांगण्यासाठी व्हिडिओ बनवण्याची वेळ येते. तुम्ही जर देवाच्या देवळात गेला, गाभाऱ्या तुमच्या समोर आहे, तुम्ही आतमध्ये झरोक्यातून डोकावून बघितल्यानंतर देवाचा विग्रह तुम्हाला व्यवस्थित दिसतो आहे. अशा वेळेला तुम्ही बरोबर हात वर केला तर तुम्हाला एक घंटा दिसून येईल. त्या घंटेवरती जोरदार टणत्कार करा, जोरदार हात लावा घंटे घंटेला आणि त्या घंटेचा जो नाद निर्माण होईल तो नाद निर्माण झाल्यानंतर किंवा ते जे व्हायब्रेशन्स निर्माण होतील ते व्हायब्रेशन्स तुमच्या संपूर्ण देहाला कव्हर करतात, कारण तुम्ही घंटेच्या बरोबर खाली उभं राहून घंटा वाजवत आहात. मग हे जे व्हायब्रेशन्स असतात या व्हायब्रेशन्सचा परिणाम असा होतो की एक क्षणासाठी, दोन क्षणासाठी तुमचं मन पूर्णपणे निर्विकार निर्विचार होऊन जातं. त्यावेळेला तुम्ही डोळे समोर ईश्वराच्या विग्रहावरती जर केंद्रित केले तर ते क्षण दोन क्षण जे तुम्हाला दर्शन घडतं ते ईश्वराचं खरं दर्शन आहे, कारण त्यावेळेला केवळ तुम्ही आणि तो ईश्वरी विग्रह यांचा परस्परांशी संवाद होत असतो. बाकीचे सगळे विचार, सगळे आवाज त्या क्षण किंवा दोन क्षणांसाठी शांत झालेले असतात. देवाचं मंदिरात जाऊन दर्शन घेण्याची ही पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही दर्शन घ्यायला सुरुवात करा. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर तुम्हाला अधिक आनंदी किंवा अधिक प्रसन्न झाल्याचा जाणवेल. छोटासा व्हिडिओ आहे, पण हा मुद्दा सांगावासा वाटला म्हणून आपण हा व्हिडिओ केलेला आहे. धन्यवाद.